नाशिक लोकसभा मतदारसंघातून सैनिक समाज पार्टीच्या अधिकृत उमेदवार जयश्री महेंद्र पाटील यांची निशाणी द्राक्ष. या द्राक्षाच्या चिन्हावर नाशिक व ग्रामीण भागात आपला प्रचार स्वतः जयश्री पाटील या करत आहेत. ग्रामीण भागात व शहरात घरोघरी जाऊन आपला प्रचार करत असताना सर्वसामान्य नागरिकांकडून तसेच कुटुंबांकडून चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. तसेच शिक्षणाचं खाजगीकरण, नाशिकमध्ये मेट्रो आणण्याचं आश्वासन, महिलांसाठी रोजगार, बेरोजगारांना संधी अशा विविध विकास जे प्रलंबित आहे ते पूर्ण करण्यासाठी स्वतः राजकारणाचा कुठला अनुभव नसून तरी देखील लोकसभेच्या रिंगणात उतरल्या आहेत. काल सायंकाळी सिडको परिसरातील उत्तमनगर बस स्टॉप येथून त्यांची भव्य रॅली देखील काढण्यात आली. रॅली काढण्यासाठी इलेक्शन आयोगाने व पोलिसांकडून परवानगी असून देखील पवननगर मैदानावर उबाठा गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची भव्य सभा असल्याकारणाने या रॅली दरम्यान पोलिसांकडून जयश्री पाटील यांच्या गाड्या अडवण्यात आल्या.
अ, सर ॲक्च्युली झालं असं की आमचा टायमिंग होता साडेसहापर्यंतचा आणि माझं अ, ज्या आपल्या ह्याच्या रिक्षा आहेत त्या अडवल्या गेल्या, माझ्या फोर व्हीलर ज्या होत्या त्या अडवल्या गेल्या. आता मी स्वतः उमेदवार आहे आणि माझ्या अ, रॅलीलाच म्हणजे माझ्या याला गाडीलाच अडवलं जातं. आता अडवलं म्हटल्यावर आम्ही आणायचं कसं? बॅरिकेड्स लावलेले, मी त्यांच्याशी तेच सांगते त्यांना की तुम्ही बॅरिकेड्स लावू नका, कारण की मला तर मला जाऊ द्या, मी स्वतः उमेदवार आहे. पण ते म्हणता नाही, आम्हाला सरांनी सांगितलं की जाऊ द्यायचं नाही. म्हणून सर शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीला प्रत्येकाचा अधिकार आहे. आणि मी जर परमिशन माझी घेतलेली होती पाच वाजल्यापासून साडेसहापर्यंतचं माझी परमिशन होती, तर दुसऱ्या उमेदवाराला यांनी का ती परमिशन त्या याच्यामध्ये का एंट्री दिली? आणि त्याच सेम याच्यामध्ये मी तीन दिवसापूर्वी ही परमिशनसाठी टाकलेलं होतं आणि तरी हा एवढ्या अशा पद्धतीने गोंधळ उडालेला आहे, हे योग्य आहे?